Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. कौचलवाडी शिवारात गांजा शेतीवर पोलिसांचा छापा, एक कोटीचा मुद्देमाल जप्त. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील कौचलवाडी गाव शिवारातील शेतात उघडपणे सुरू असलेल्या गांजा शेतीवर अंबड पोलीस व एटीएस पथकाने संयुक्त कारवाई करत तब्बल एक कोटी रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही धाडसी कारवाई चार डिसेंबर रोजी उशिरा करण्यात आली. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी अचानक छापा टाकला. कौचलवाडी परिसरात एका व्यक्तीने शेतात मोठ्या प्रमाणात गांजाची शेती केली असून त्या ठिकाणी सध्या काढणी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इगेवाड, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, सहाय्यक फौजदार शेख अख्तर, पोलीस हवालदार विनोद गडदे, मारुती शिवरकर, कैलास कुरेवाड, यशवंत मुंडे, रामकृष्ण हरकळ, दीपक बडुरे यांनी कौचलवाडी येथे धाड घालत तपासणी केली. ढवळीराम बारकू चरावंडे यांच्या शेतामध्ये गट क्रमांक सातशे सत्याऐंशी कौचलवाडी येथे जवळपास चार क्विंटल गांजाची झाडे, पाला, फुले सुकवण्यासाठी ठेवलेली सामग्री तसेच उभी असलेली झाडे अशा स्वरूपातील मोठा मुद्देमाल आढळून आला. पंचनामा करून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याची अंदाजे किंमत एक कोटी रुपयेपेक्षा अधिक असल्याची प्राथमिक माहिती तपासात निष्पन्न झाली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष पाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या प्रकरणात आरोपीविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, काल केलेल्या कारवाईबद्दल काय सांगाल?
काल कौचलवाडी शिवारामध्ये अंबड पोलीस ठाणे आणि एटीएसच्या पथकाने संयुक्तपणे कारवाई केली होती. अ, कौचलवाडी शिवारामध्ये ढवळीराम बारकू चरावडे या इसमाच्या शेतामध्ये अ, गांजा असल्याची माहिती मिळाली होती. माहितीवरून आम्ही तिथे जाऊन अ, पाहणी केली. पाहणीच्या वेळी अ, सक्षम अधिकारी म्हणून नायब तहसीलदार तसेच कृषी अधिकारी वगैरे होते. पाहणी केल्यानंतर तिथं बघितलं असता ते अ, गांजासदृश वस्तू मिळाली. कृषी अधिकारी जे होते त्यांनी त्याच्यात व्हेरीफाय केलं तर त्यांनी गांजा असल्याबाबत त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्याप्रमाणे आपण जे तिथे जे काही झाडं होते, काही झाडं होते आणि काही गांजा सुकायला टाकलेला होता, तर सर्व ते झाडं आणि गांजा सर्व जप्त करून संबंधितावर N D P S act खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर जो आरोपी आहे, आरोपीला मान्य न्यायालयात आज हजर केले असता मान्य न्यायालयाने आठ तारखेपर्यंत त्याला पी सी आर दिलेला आहे.
गांजाचे अंदा अंदाजा वजन किती असेल?
अ, काल जो गांजा आम्ही जप्त केला तर तो जवळपास तीनशे पन्नास किलो अ, अ, गांजा होता, त्याची किंमत एकूण सत्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये इतकं मोठ्या प्रमाणात होती. सदरचा गांजा अ, काय नेमकं त्याचा अ, काय व्यवसाय होता याबद्दल सखोल तपास.
अशाच नवनवीन त्याच्याकडे बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.